जीवनातील यशाचा मंत्र. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक असा क्षण येतो की जेव्हा सगळं सांग थांबलं असतं. शंका, भीती, संभ्रम आणि अंतहीन प्रश्न. काय करावं, कोणता मार्ग योग्य आहे? अशा क्षणी भगवद्गीता म्हणजे आपल्याला जीवनाचा दीप बनते. आज आपण जाणून घेणार आहोत की गीतेचा सार म्हणजे जीवनातील यशाचा मंत्र हे फक्त शास्त्र नाही तर जगण्याची दिशा आहे. तर त्यामध्ये बघूया नंबर एक, कर्तव्य कर, फलाची चिंता करू नको. गीतेतील सर्वात प्रसिद्ध वाक्य, कर्म करेवा का धीरस्ये मा फलेषु कदाचन. कृष्णाने अर्जुनाला सांगितले की तुझं काम म्हणजे युद्ध करणे, परंतु त्याचा परिणाम काय होईल याची चिंता तुझं मन विचलित करते. जीवनातील हेच खरं आहे की आपण परिणामाचा विचार करत राहतो आणि कृती थांबवतो. पण लक्षात ठेव, फलाचा विचार करणं म्हणजे भविष्याच्या भीतीत जगणं. जो माणूस फक्त आपलं कर्तव्य करतो त्यांचं मन शांत राहतं आणि शांत मनच योग्य निर्णय घेऊ शकतो. आजच्या काळात आपण सगळे यशाच्या मागे धावतो, पण गीता सांगते की यश ही कृतीत लपलेलं आहे, परिणामात नाही. कधीकधी अपयश हे सुद्धा पुढच्या यशाचा पाया असतो. म्हणून स्वतःला रोज सांग की मी माझं काम मनापासून करेन, फलाचं काय होईल ते आपण विश्वावर सोपवू. हेच गीतेचं पहिलं आणि सर्वात सामर्थ्यवान रहस्य आहे. नंबर दोन, मन जिंकलं की जग जिंकलं. कृष्ण म्हणतो, उद्धरेदात्म नामात्मना नामात्म नम वसदयत, म्हणजेच स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेव. आजच्या युगात लोक जग जिंकू शकतात, पण स्वतःच मन हरवतात. मनच जर अस्थिर असेल तर कोणतेही ध्येय साध्य होऊ शकत नाही. एकाग्रता म्हणजे जादू नाही, ती साधना आहे. ज्याने स्वतःच्या विचारांना दिली दिशा दिली त्याने आपल्या जीवनाचा मार्ग आखला. कृष्ण अर्जुनाला सांगतो की तू स्वतःवर विजय मिळव, बाकी जग आपोआप झुकेल. आपण राग, मत्सर, असुरक्षितता, ईर्ष्या या गोष्टींनी भरलेलो असतो, पण गीता सांगते की हे सर्व नियंत्रणात घेतलं की आत्मशक्ती जागृत होते. म्हणून रोज स्वतःला सांग, स्वतःला विचार की मी माझं मन जिंकतोय का ते मला जिंकतंय.
जो स्वतःला जिंकतो तोच खरा विजे विजेता असतो. नंबर तीन, परिस्थिती नव्हे दृष्टिकोन बदल. कृष्ण रणभूमीत अर्जुनाला म्हणतो की स्थितप्रज्ञ हो अर्जुना, परिस्थिती बदलली तरी तू शांत राहा. जीवनात प्रत्येक क्षणी काहीतरी बदलतं, कधी जिंकतो कधी हरतो, पण गीता सांगते की बदल थांबवायचा प्रयत्न करू नको, तर स्वतःला बदलण्याची तयारी ठेव. यशस्वी लोक हे परिस्थितीचे गुलाम नसतात, ते आपल्या दृष्टिकोनाने जगाला बदलतात. जेव्हा गोष्टी आपल्या विरुद्ध जातात तेव्हा गीतेचा विचार करा, ही परिस्थिती तात्पुरती आहे, पण माझा दृष्टिकोन कायमचा असू शकतो. प्रत्येक अडचण एक धडा असते. आपल्याला खाली पाडणं हे तिचं काम नाही, तर आपल्यातली क्षमता दाखवणं हे तिचं उद्दिष्ट असतं. म्हणून गीतेचा तिसरा मंत्र, परिस्थिती नव्हे तुझा दृष्टिकोन. नंबर चार, स्वतःची ओळख जाणून घे. म्हणजे गीतेत कृष्ण म्हणतो की आत्मानाम विद्धी, स्वतःला ओळख. आज माणूस जग ओळखतो, लोक ओळखतो, पण स्वतःला विसरतो. आपण कोण आहोत, आपली काय क्षमता आहे, हे जाणणं म्हणजेच आत्मज्ञान. जेव्हा अर्जुन म्हणाला की मी नाही लढू शकत, तेव्हा कृष्णाने त्याला त्याचं खऱ्या स्वरूपाचं स्मरण करून दिलं. आपल्यात एक दैवी शक्ती जे आपण विसरतो. जीवनातील यश फक्त बाह्य साधनांनी मिळत नाही, ते मिळतं ते जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो. स्वतःला ओळखणं म्हणजे अहंकार नव्हे, ती आत्मसाक्षरताची एक सुरुवात आहे. स्वतःच्या गुणांवर प्रेम कर, दोषांवर काम कर आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. कारण जो स्वतःला ओळखतो त्याच्या विरुद्ध कोणतीही परिस्थिती काही करू शकत नाही. नंबर पाच, शांतीतून शक्ती मिळते. गीतेचा पाचवा मंत्र म्हणजे शांती. कृष्ण सांगतो, शांत मन म्हणजे देवांचं निवासस्थान. म्हणजे राग, मत्सर, द्वेष हे मनाला थकवतात. शांतता म्हणजे दुर्बलता नाही, ती एक आतली ताकद आहे. जीवनात जेव्हा गोंधळ असतो तेव्हा शांत माणूसच स्पष्ट पाहू शकतो. शांतता म्हणजे गप्प राहणं नाही, तर योग्य वेळी योग्य प्रतिसाद देणे. गीता सांगते, जो रागात सुद्धा संयमी राहतो, जो अपमानात सुद्धा नम्र राहतो, तोच खरा यशस्वी होतो. मन शांत झालं की विचार स्वच्छ होतात, विचार स्वच्छ झाले कृती परिणामकारक होते आणि कृती योग्य झाली की यश आपोआप मिळते.
नंबर सहा, स्वार्थ नव्हे सेवेचा भाव ठेवा. स्वार्थ नव्हे सेवेचा. भगवंत सांगतो की यज्ञार्थार्थ कर्मणोत्र लोकाय कर्मबंधन. म्हणजे याचा अर्थ की जे कर्म इतरांच्या हितासाठी केलं जातं तेच आपल्याला मुक्त करतं. स्वार्थी कृती माणसाला थकवते, पण सेवा माणसाला उन्नत करते. आज जग स्पर्धेने भरलेलं आहे, पण गीता सांगते की जो इतरांसाठी जगतो त्यांचं दिव जीवन दिव्य बनतं. सेवा म्हणजे फक्त दान नाही, तर कोणाचं ओझं हलकं करणं ही सुद्धा सेवा आहे. कधी शब्दांनी, कधी कृतीने, कधी फक्त सहानुभूती. जो दुसऱ्यांच्या हितासाठी काम करतो त्यांचं मन निर्मळ होतं आणि तेच मन यशासाठी सक्षम होतं. नंबर सात, विश्वास ठेवा देवावर आणि स्वतःवर. गीतेचा शेवट श्रद्धेने होतो. श्रद्धावान लभते ज्ञानम. म्हणजे श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, तो अंतर्मनातील खात्री आहे की मी योग्य आहे आणि विश्व माझ्यासोबत आहे. जेव्हा मनात हा विश्वास येतो तेव्हा भीती नाहीशी होते आणि प्रयत्नांना नवी ताकद मिळते. भगवंतावरचा विश्वास म्हणजे आपल्यावरचा विश्वासच, कारण देव आपल्यातच आहे. आपण जेव्हा स्वतःवर शंका घेतो तेव्हा आपण देवावर शंका. गीतेचा शेवटचा मंत्र साधा पण गहिरा आहे. श्रद्धा ठेवा आणि सतत प्रयत्न करा, विश्व तुमच्यासाठी काम करायला लागेल. गीता सांगते की यश हे बाहेर नाही, ते तुझ्या अंतर्मनात आहे. कर्तव्य कर, मन स्थिर ठेव, स्वतःला ओळख, सेवा कर आणि विश्वास ठेव. बाकी सगळं विश्व योग्य वेळेला तुझ्या बाजूने. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.